मालेगाव तालुक्यातील वळवाडी गावात आगळावेगळा सोहळा पाहायला मिळाला. गावातील ध्येयवेढ्या शेतकरी अभिमन संतोष पाटील यांनी आपल्या स्वराज कंपनीच्या ट्रॅक्टरचा पहिला वाढदिवस दसऱ्याच्या दिवशी ढोलताशांच्या गजरात साजरा केला. ऑक्टोबर 2024 च्या दसऱ्याला हा ट्रॅक्टर खरेदी केला होता, तर यंदा ऑक्टोबर 2025 ला त्याचे पहिले वर्ष पूर्ण झाले. गावातील नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत फुले, सजावट, पूजा-अर्चा आणि केक कापून हा वाढदिवस सोहळा साजरा करण्यात आला. शेतकरी पाटील म्हणाले, हा ट्रॅक्टर आमच्या कुटुंबाचा सदस्य आहे. शेतीला साथ देणाऱ्या साधनांबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी मी हा वाढदिवस साजरा केला. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून, सोशल मीडियावर या सोहळ्याचे फोटो-व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहे.